हाय, हॅलो, नमस्कार आणि कसं काय मंडळी? आज आपल्या पाटील ढाब्यावर बनणार आहे मस्त चरचरीत गरगरीत अशी स्वादिष्ट चिकन करी. तेच तेच नेहमीचं एकसारखी टेस्ट खाऊन कंटाळा आला असेल आणि काहीतरी चमचमीत हॉटेलसारखं घरच्या घरी बनवायचं असेल तर ही चिकन करी नक्की ट्राय करून बघा. आपण यासाठी 1 किलो कोंबडा कापला असून स्वच्छ धुवून घेतला आहे. सर्वात आधी आपल्याला चिकनला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. त्यासाठी 1 चमचा मीठ, 1 मोठा चमचा हळद, हळद थोडी जास्त टाकली तरी चालेल, लाल तिखट किंवा घाटी मसाला 1 चमचा, 2 चमचे दही घेऊन चिकनमध्ये हा सर्व माल मिक्स करून घ्यायचा आहे. जोपर्यंत आपली ग्रेव्ही रेडी होते तोपर्यंत चिकनला झाकून ठेवायचं आहे, ज्यामुळे चिकनला छान असं पाणी सोडून सर्व मसाले मुरले जातील. एका कढईत 3 चमचे तेल घेऊन ग्रेव्ही रेडी करण्यासाठी 2 मोठे बारीक कांदे चिरून घेतले होते. दुनियाभराच्या सर्व खडे मसाल्यांमध्ये बारीक चिरलेला कांदा छान असा तेलात गुलाबीसर रंग येऊस तोपर्यंत परतवून घ्यायचा आहे. चांगला शिजला की त्यामध्ये भरपूर असा कढीपत्ता, अद्रक लसूण पेस्ट, 2 मिरच्या ज्या तुम्ही तिखटानुसार वापरू शकता, त्याही छान अशा तेलात परतवून घ्यायच्या आहेत, भाजून घ्यायच्या आहेत. एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून छान असा शिजवून घ्यायचा आहे. लवकर शिजण्यासाठी त्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. ग्रेव्हीसाठी मसाल्यांमध्ये 1 चमचा कोरिएंडर पावडर, 1 चमचा चिकन मसाला, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट किंवा घाटी मसाला हे मसाले मापून टाकायचे आहेत, कारण चिकन मॅरिनेट करताना सुद्धा आपण हे सर्व मसाले त्यामध्ये टाकले होते. मसाले तेलात चांगले तेल सुटेस तोपर्यंत भाजायचे आहेत. त्यानंतरनं मॅरिनेट करायला ठेवलेले चिकन कढईत टाकून सर्व मालासोबत एकसत्र करून घ्यायचं व शिजण्यासाठी झाकण ठेवून द्यायचे. मध्ये मध्ये सतत झाकण काढून चिकन हलवायचं आहे, जेणेकरून ते खाली कढईला चिकटणार नाही. तुम्हाला ग्रेव्ही जास्त हवी असेल तर त्यामध्ये तुम्ही गरम पाणी ॲड करू शकता तुमच्या क्वांटिटीनुसार. आता हॉटेलसारखी चिकन करी खाण्यासाठी हॉटेलला जाण्याची मुळीच गरज नाही. ही रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला आमच्या पाटील धाबाची रेसिपी आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका, कॉमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला तर मुळीच विसरू नका, लगेच करून टाका.